रात्री होणाऱ्या महायुतीच्या बैठकीला सुद्धा raj thackeray हे उपस्थित राहण्याची शक्यता आहे. मनसेचे अध्यक्ष raj thackeray हे दोन जागांवरती आग्रही असल्याची माहिती मिळते आहे. आताची ही महत्त्वाची बातमी आपण बघतोय. raj thackeray हे दिल्लीला रवाना झालेले आहेत. खरं तर भाजपच्या सगळ्या महत्त्वाच्या नेत्यांची दिल्लीमध्ये आज जागा वाटपाच्या संदर्भातली महत्त्वाची बैठक होती आहे आणि त्याच दरम्यान raj thackeray सुद्धा दिल्लीला रवाना झाले, त्यामुळे मोठी घडामोड घडण्याची शक्यता आहे. आणि आज रात्री महायुतीची बैठक आयोजित करण्यात आली आहे. देवेंद्र फडणवीस सुद्धा या बैठकीमध्ये असतील आणि raj thackeray हे स्वतः सुद्धा या बैठकीला उपस्थित राहतील अशी ही शक्यता वर्तवली जाते आहे. तर युतीच्या संदर्भात एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नेमकं काय म्हटलंय आपण बघूया.
raj thackeray क्या mahayuti में शामिल हो रहे हैं? एमएनएस की मीटिंग हो रही है लगातार, क्या raj thackeray M N S mahayuti में शामिल हो रही है?
raj thackeray जी अभी हमारे एक विचारधारा वाले हैं, एक ही विचार के लोग हैं हम लोग सभी लोग, और इसलिए निश्चित रूप से योग्य निर्णय होगा.
त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा भाजप मनसे या युतीच्या ज्या काही चर्चा गेल्या काही दिवसांमध्ये सुरू आहेत, या महायुतीमध्ये raj thackeray यांची मनसे आता सामील होणार का या संदर्भामध्ये आता वक्तव्य केलेलं आहे. तर समविचारी पक्ष आम्ही आहोत, मनसे सुद्धा गेल्या अनेक वर्षांपासून हिंदुत्वाचा नारा देताना दिसते आणि याच सगळ्याच्या संदर्भात आता मनसे भाजप सोबत आणि महायुती सोबत जाणार का हे बघणं महत्त्वाचं असेल. लोकसभा निवडणुकांची घोषणा झालेली आहे, त्यामुळे एकूणच देशभरामधल्या घडामोडींना आता वेग आलेला आहे आणि त्यापैकीच राज्यामधली ही महत्त्वाची घडामोड आपण बघतोय. मनसेचे अध्यक्ष raj thackeray हे दिल्लीला रवाना झालेले आहेत आणि दिल्लीमध्ये आज महायुतीची महत्त्वाची बैठक होतीये. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे स्वतः या बैठकीसाठी उपस्थित असतील. या सगळ्यामुळे आता raj thackeray नेमका काय निर्णय घेणार हे बघणं सुद्धा महत्त्वाचं आहे. शिवाजी काळे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. शिवाजी, अत्यंत महत्त्वाची घडामोड घडताना दिसते आहे. मनसे आता महायुती सोबत जाणार का अशी चर्चा रंगतीये.
जी माहिती मिळत आहे या संदर्भात प्राथमिक चर्चा जी आहे दोन्ही पक्षामध्ये झालेली आहे.
हम्म
मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार यांनी या संदर्भात raj thackeray यांची भेट देखील घेतल्याचं समजतंय.
हम्म
आणि मुंबईमध्ये सर्वाधिक आपण जर पाहिलं तर उद्धव ठाकरे यांचा मोठा प्रभाव आहे शिवसेनेचा, खास करून शिंदे गटा जेव्हा बाहेर पडला तेव्हापासून आतापर्यंत हेच सांगितलं जात होतं. आता हा प्रभाव कमी करण्यासाठी raj thackeray यांचं बऱ्यापैकी मतदान आपल्याला पाहायला मिळालं होतं मुंबईमध्ये मनसेचं, त्यामुळे आता हे मतदान आपल्यासोबत जर आलं तर कुठेतरी जे महाविकास आघाडीचा एक मोठा प्रश्न किंवा आव्हान भाजप समोर mahayuti समोर निर्माण झालेलं आहे ते कमी करण्यासाठी raj thackeray यांना सोबत घेतलं जाऊ शकतं.
हम्म
मात्र raj thackeray यांना जर सोबत घ्यायचं असेल तर त्यांना काय दिलं जाणार, राजकीय दृष्ट्या हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण ज्या पद्धतीने मुंबईमध्ये जागा वाटपाच्या संदर्भात तिढा भाजप आणि मनसेमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय, ज्या उर्वरित जागा आहेत त्या उर्वरित जागांपैकी काही जागा मनसेला दिल्या जात आहेत का हे देखील पाहणं महत्वाचं आहे. त्यामुळे सध्या तरी आपण जर पाहिलं तर या ठिकाणी बैठक सुरू आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे आहे ते नुकतेच या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि राजस्थानची ही बैठक होती, ती बैठक सध्या सुरू होती.
हम्म बरं.
आणि या बैठकीदरम्यान आता अगोदर जर पाहिलं तर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, भाजप अध्यक्ष जे पी नड्डा, त्याचबरोबर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, त्याचबरोबर इतर जे कोर कमिटीचे बैठक नेते आहेत ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
हम्म हम्म
महाराष्ट्राची स्ट्रॅटर्जी जी आहे ती ठरवली जाणार आहे.
हम्म
आतापर्यंत महायुतीतील घटक पक्षासंदर्भात काय नक्की जागा वाटपांचं बोलणं झालंय आणि नक्की कोणत्या जागावरती तिढा आहे आणि या सगळ्यानंतर केंद्रीय
अगदी शिवाजी, काही क्षणांसाठी तुम्हाला थांबवतीये. मनसेचे नेते अविनाश जाधव आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अविनाशजी, खरं तर राज ठाकरेंनी अगदी आठवड्याभरापूर्वी सांगितलं होतं की मी लोकसभेमध्ये बद्दलची जी भूमिका आहे ती आठवड्याभरामध्ये स्पष्ट करणार आहे आणि आता raj thackeray दिल्लीमध्ये दिसतायत आपल्याला.
मला असं वाटतंय की राजसाहेब जर आज दिल्लीत आहेत तर याचा अर्थ मागील अनेक वर्षांनंतर सन्माननीय राजसाहेब दिल्लीला गेलेले आहेत आणि काहीतरी मोठं असावं याच्यासाठी साहेब गेलेले असतील.
हो हो
राजसाहेब एखादी गोष्ट बोलतात त्याच्या पुढे काहीतरी वेगळं घडणार असतं हे प्रत्येक वेळेला महाराष्ट्राने पाहिलेलं आहे.
हम्म हम्म हो
आणि आज राजसाहेब दिल्लीत आहेत आणि मला असं वाटतं की महाराष्ट्र सैनिकांसाठी काहीतरी ती आनंदाची बातमी ते नक्कीच घेऊन येतील.
हम्म अगदी. अविनाशजी, आणखी एक बाब म्हणजे raj thackeray हे दोन जागांवरती आग्रही असल्याचं कळतंय आणि बहुतांश या जागा मुंबईमधल्या असल्याचं कळतंय, याविषयी तुम्ही काही सांगू शकाल का?
नाही, मला असं वाटत नाही की आम्ही फक्त दोनच जागेंसाठी आग्रही आहोत.
बरं.
मला असं वाटतंय की युतीचा प्रस्ताव आहे, तर प्रस्तावात मला विविध महाराष्ट्राच्या बाबतीत चर्चा झाली असेल, महाराष्ट्रातल्या विविध जागांबाबतीत चर्चा झाली असेल आणि महाराष्ट्रातल्या विविध जागांवर साहेबांनी मागणी केलेली असेल.
हम्म हम्म
मग त्यात नाशिक असू शकते, पुणे असू शकते, ठाणे असू शकते, अशा विविध जागा आहेत. सो मला असं वाटतं की याच्यासाठी आपण सन्माननीय राजसाहेबांची बैठक संपण्याची वाट पाहूया.
हम्म
आज संध्याकाळी आपल्याला याच्या बाबतीत योग्य ते कळेल की आमच्याकडनं कुठल्या जागा मागितल्या गेलेल्या आहेत.
हम्म अगदी. अविनाशजी, आशिष शेलार यांची सुद्धा भेट झाल्याचं कळतंय, या संदर्भामध्ये काही कळवण्यात आलेलं आहे का?
मला असं वाटतं की आशिष शेलार साहेब राजसाहेबांचे मित्र आहेत आणि अनेक वेळेला ते साहेबांच्या घरी सकाळी साहेबांना भेटायला जात असतात. आज राजसाहेब दिल्लीत आहेत ही मोठी बातमी आहे. सो मला असं वाटतं की साहेब दिल्लीत आहेत, भारतीय जनता पक्षाच्या विविध नेत्यांना भेटत आहेत, त्यांच्या भेटीगाठी होत आहेत.
हम्म हम्म
सो मला असं वाटतं की साहेब आशिष शेलारांना भेटले की अमित साहेबांना अमित शहा साहेबांना भेटले, तर अमित शहा साहेबांना भेटल्याची बातमी मोठी आहे. आणि मला असं वाटतं आपण थोडंसं थांबूया, काही वेळात योग्य ती काय आतमध्ये घडलं, दाराच्या आत काय घडलं ते आपल्याला सगळ्यांना कळेलच.
अगदी.
अविनाशजी, तुम्ही असे सोबत राहा. आपण ही महत्त्वाची बातमी पुन्हा एकदा सांगूयात. भाजप आणि मनसेच्या युतीच्या चर्चा आता सुरू झालेल्या आहेत, कारण raj thackeray हे दिल्लीमध्ये आहेत आणि युतीच्या संदर्भातली ही आताची महत्त्वाची अपडेट आणि घडामोड आपण बघतोय. देवेंद्र फडणवीस हे दिल्लीमध्ये दाखल झालेत आणि अगदी काही वेळामध्ये raj thackeray सुद्धा या बैठकीसाठी पोहोचतील अशी माहिती मिळते. आज रात्री अमित शहा हे या महायुतीच्या बैठकीचं नेतृत्व करताना आपल्याला दिसतील. तर राज्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आणि या सगळ्या विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत संजय शिरसाट सुद्धा जोडले गेलेले आहेत शिंदेच्या शिवसेनेचे. संजयजी, महायुतीमध्ये आता raj thackeray यांची मनसे सुद्धा सहभागी होणार असल्याचं कळतंय. raj thackeray हे दिल्लीमध्ये दाखल होत आहेत, तुम्ही कसं बघताय याकडे आणि मनसेचं किती स्वागत करताय तुम्ही?
मनसेने महायुतीमध्ये यावं यासाठी मी पहिल्यांदा सुद्धा त्यांना आवाहन केलं होतं, विनंती केली होती, कारण की राजसाहेब एक मास लीडर म्हणून मानले जातात आणि त्यांची एक क्रेज आहे.
हम्म हम्म हम्म
त्यांनी ज्या, ज्या जी भूमिका घेतली त्याचं तर खरं तर आम्ही स्वागत करतो.
हम्म
राजसाहेब दिल्लीला गेले हीच मोठी बातमी आहे आणि आज ज्या काही चर्चा होतील मला वाटतं त्या पॉझिटिव्ह होतील आणि या पॉझिटिव्ह चर्चेमधून पुन्हा भाजपने, शिवसेनेने आणि राष्ट्रवादीने जे काही पंचेचाळीस प्लसचा जो काही आकडा गाठायचा जो संकल्प केलेला आहे त्या संकल्पाला राजसाहेबांचा पाठिंबा असल्यामुळं आता ते अशक्य नाही, ते कधीही शक्य होईल असं एकंदरीत चित्र आहे.
हम्म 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 बरं संजयजी, खरं तर हा जो जागा वाटपाचा तिढा आहे तो अद्यापही महायुतीचा का असेना सुटताना दिसत नाहीये. त्यामध्ये जर आता मनसे सुद्धा सहभागी झाली महायुतीमध्ये तर जागा वाटपाचा निर्णय कधीपर्यंत होऊ शकतो आणि ह्या जागा विभागल्या जाऊ शकतात? आधीच आपण बघितलंय तर शिंदेची शिवसेना असेल किंवा अजित पवार यांची राष्ट्रवादी असेल, या जितक्या जागा मागतायत तितक्या जागा त्यांना मिळताना दिसत नाहीयेत.
नाही, जागा वाटपाचा असा तिढा का वगैरे नाहीये.
हम्म
दोन चार दोन चार जागेचा जो काही तिढा होता तो सुटल्यात जमा झालेला आहे आणि याच्याबद्दलचं सुतोवाच देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेलं आहे.
हम्म बरं. हम्म
परंतु राजसाहेबाची जर एंट्री महायुतीमध्ये जर झाली तर निश्चित त्यांची काय मागणी आहे हे सुद्धा पाहावं लागेल आणि म्हणून एकदम सर्व जागा डिक्लेअर करणं, नंतर एखाद्या पक्षाशी बोलणी करणं यापेक्षा पहिलं पक्ष इतर पक्षांशी बोलणी करून महायुतीची यादी प्रसिद्ध करणं याला जे काही त्यांनी ठरून केलेला जो हा जो कार्यक्रम आहे हे शिंदे साहेबांनी आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी, मला वाटतं तो योग्य होता.
हम्म हम्म हम्म
आज राजसाहेब येत आहेत, त्यांची मागणी असेल त्या, त्या द्यायचा सुद्धा निश्चित ते प्रयत्न करतील.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद संजयजी, तुम्ही सविस्तरपणे बातचीत केलीत यासाठी.